आपण देवी कुष्मांडाचे हास्य आणि ब्रह्मांडाच्या निर्मितीबद्दल ऐकले आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की त्या निर्माण झालेल्या जगावर सर्वात मोठे संकट कधी आले? तो पराक्रमी राक्षस तारकासूर कोण होता, ज्याला स्वतः ब्रह्मदेवाने अजिंक्यतेचे वरदान दिले होते? तुम्हाला माहीत आहे का की त्या राक्षसाचा अंत अशा पुत्राच्या हातून लिहिला होता ज्याचे अस्तित्वच नव्हते? आणि त्या एका पुत्राला जन्म देण्यासाठी देवी पार्वती स्वतः आई कशी बनली? आज आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी वात्सल्य आणि शक्तीचे प्रतीक असलेल्या देवी स्कंदमाताची दिव्य कथा ऐकणार आहोत. कथा सुरू करण्यापूर्वी कमेंटमध्ये जय माता स्कंदमाता लिहा आणि कृपया लाईक व सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्या. ही कथा आपल्याला देवी पार्वतीच्या जीवनातील त्या प्रसंगाकडे घेऊन जाते. हा तो काळ आहे जेव्हा देव एका भयंकर संकटात सापडले होते. तारकासूर नावाच्या एका महाशक्तिशाली राक्षसानं भगवान ब्रह्माची कठोर आणि तीव्र तपश्चर्या केली. त्याच्या तपानं प्रसन्न होऊन भगवान ब्रह्मा त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांनी त्याला वर मागण्यास सांगितले. तारकासूर अतिशय हुशार होता. त्याला माहीत होते की भगवान शिव आपली पत्नी सतीच्या आत्मदहनानंतर कठोर तपश्चर्येत लीन होते. ते एक वैरागी होते जे कधीही विवाह करणार नव्हते. याचाच फायदा घेत तारकासुराने वरदान मागितले. हे प्रभू, जर माझा मृत्यू झाला तर तो केवळ भगवान शिवाच्या पुत्राच्या हातूनच झाला पाहिजे. भगवान ब्रह्माने तथास्तु, तसेच होवो म्हटले आणि ते अंतर्धान पावले. या वरदानाने तारकासूर अजिंक्य आणि जवळजवळ अमर झाला. त्याने गृहीत धरले होते की भगवान शिवाचा विवाह होणे आणि त्यांना पुत्र होणे अशक्य आहे. आपल्या अहंकारात त्याने तिन्ही लोकांवर आक्रमण केले. त्याने इंद्राचा पराभव करून स्वर्गाचे सिंहासन बळकावले आणि देवांना स्वर्गातून हाकलून दिले. संपूर्ण विश्वात अधर्म आणि दहशतीचे राज्य पसरले. तारकासुराच्या अत्याचाराने त्रस्त होऊन सर्व देव मदतीसाठी भगवान ब्रह्माकडे गेले. भगवान ब्रह्माने सांगितले, हे देवा, मी माझेच वरदान मागे घेऊ शकत नाही. केवळ भगवान शिवाचा पुत्रच तारकासुराचा अंत करू शकतो. देवांनी निराश होऊन म्हटले, पण महादेव तर कठोर तपश्चर्येत आहेत, ते विवाह कसे करतील? तेव्हा भगवान ब्रह्माने त्यांना त्या भविष्यवाणीची आठवण करून दिली.
देवी सतीनेच पार्वतीच्या रूपात हिमालयाच्या घरी पुनर्जन्म घेतला आहे. ती भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत आहे. भगवान ब्रह्माने सांगितले, आता विश्वाचे भविष्य केवळ शिव आणि पार्वतीच्या विवाहावर अवलंबून आहे. त्यांच्या पुत्राशिवाय या संकटावर दुसरा कोणताही उपाय नाही. देवांच्या विनंतीनंतर आणि देवी पार्वतीच्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव आणि पार्वतीचा दिव्य विवाह संपन्न झाला. संपूर्ण विश्व त्या दिव्य पुत्राची वाट पाहू लागले, जो तारकासुराचा वध करण्यासाठी जन्माला येणार होता. भगवान शिवांनी आपली दिव्य ऊर्जा, आपल्या शक्तीचे सार मुक्त केले. पण ही ऊर्जा इतकी प्रखर, इतकी तेजस्वी होती की देवी पार्वती सुद्धा ते सहन करू शकल्या नाहीत. ते प्रथम अग्निदेवाने धारण केले, परंतु अग्निदेव सुद्धा त्या तेजस्वी ऊर्जेची प्रखरता सहन करू शकले नाहीत आणि ते ती ऊर्जा घेऊन पळू लागले. जेव्हा तेही जळू लागले, तेव्हा त्यांनी ती ऊर्जा वायुदेवाला सोपवली. जेव्हा वायुदेवही त्या उष्णतेने त्रस्त झाले, तेव्हा त्यांनी ती वाहून नेली आणि देवी गंगेच्या पवित्र पाण्यात सोडून दिली. त्या दिव्य ऊर्जेने देवी गंगा सुद्धा उकळू लागली. त्यांनी ती एका वेळूच्या वनातील शरवण नावाच्या सुरक्षित ठिकाणी पोहोचवली. त्या ऊर्जेने शरवण वनातील जमिनीला स्पर्श करताच तिचे रूपांतर एका नाही तर सहा सुंदर दिव्य बालकांमध्ये झाले. त्या क्षणी सहा कृत्तिका, पवित्र नक्षत्र समूहातील देवता त्या वनात आल्या. त्यांनी त्या सहा बालकांना पाहिले आणि ममतेने भरून त्यांनी त्यांची प्रेमळ काळजी घेतली. जेव्हा भगवान शिव आणि देवी पार्वती आपल्या मुलांना पाहण्यासाठी त्या वनात आले, तेव्हा देवी पार्वतीने सर्व मुलांना एकत्र पाहून मातृत्वाने ओतप्रोत होऊन गेल्या. आई म्हणून त्या सर्वांना आपल्या मिठीत घेण्यासाठी त्या पुढे सरसावल्या. जसेच देवी पार्वतीने त्या बालकांना जवळ घेतले व उचलले, तसेच ते सहा बालक अलगद एकत्र आले आणि एकाच मुलात रूपांतरित झाले. पण त्यांच्या सहा चेहऱ्यांचा आकार तसाच राहिला. अशा रीतीने षडमुख, सहा मुख असलेले बालकाचा जन्म झाला. कृत्तिकांनी त्यांचे पालनपोषण केल्यामुळे त्यांचे नाव कार्तिकेय पडले. भगवान शिवाच्या ऊर्जेतून स्कंद जन्मल्यामुळे त्यांना स्कंद म्हटले गेले. हे दिव्य बालक केवळ 6 दिवसात तरुण झाले आणि युद्धकलेत निपुण बनले. त्यांना देवांचे सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आले. देवी पार्वतीने त्यांना आपले दिव्य शस्त्र, शक्ती अस्त्र, एक दिव्य भाला दिले.
भगवान स्कंदाने देवांच्या सेनेचे नेतृत्व केले आणि तारकासुरासोबत भयंकर युद्ध केले. शेवटी आपल्या माता पित्याच्या शक्तीने त्यांनी त्या अजिंक्य तारकासुराचा वध केला आणि तिन्ही लोकांना त्याच्या दहशतीतून मुक्त केले. देवी पार्वती या पराक्रमी दिव्य सेनापती स्कंदाची माता आई बनल्यामुळे त्यांना नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमाता म्हणून पूजले जाते. त्या मातृत्वाचे सर्वोच्च प्रतीक आहेत. त्या सिंहावर विराजमान आहेत आणि त्यांच्या चार भुजांमध्ये कमळ वरमुद्रा आहे आणि त्यांनी भगवान स्कंदाच्या बालरूपाला आपल्या मांडीवर घेतले आहे. ही होती वात्सल्य आणि विजयाचे प्रतीक असलेल्या देवी स्कंदमाताची दिव्य कथा. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाची ही पवित्र कथा. पण जेव्हा देवांचा आणखीन एक शत्रू, भयंकर राक्षस महिषासूर प्रकट झाला, तेव्हा काय झाले? त्या अजिंक्य राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व देवांना आपल्या शक्तींना एकत्र कसे करावे लागले आणि देवी कात्यायनीचे रूप कसे घ्यावे लागले, हे आपण ऐकूया उद्याच्या नवरात्रीच्या कथेत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. उद्याची कथा सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.